वयस्कर लोकांना सुद्धा अगदी सहजपणे खाता येतील इतके मऊसूद, पौष्टिक आणि दाणेदार तिळाचे लाडू कसे बनवायचे ते पाहूयात. पाक न बनवता आणि कमी तुपाचा वापर करून महिनाभर हे लाडू छान टिकतात. तर 15 ते 20 मिनिटातच हे अतिशय पौष्टिक लाडू कसे बनवायचे पाहूयात. तर त्यासाठी पॅनमध्ये 1 कप आणि पाव कप तीळ घेतलेले आहेत. मंद आचेवरच सतत हलवत हलकासा रंग बदलेपर्यंत तीळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजले गेल्यामुळे लाडू खमंग बनतात आणि खूप दिवस टिकतात सुद्धा. तिळाचा रंग लगेचच बदलू शकतो, त्यामुळे मंद आचेवरच सतत हलवत राहायचं. हलकासा रंग बदलला की एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये 10 ते 12 काजू आणि 10 ते 12 बदाम भाजून घ्यायचे. हलकासा रंग बदलेपर्यंत हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. त्याच ताटामध्ये बदाम आणि काजू सुद्धा काढून घेतले. आता त्याच पॅनमध्ये अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे किंवा किसून घेतलेलं सुकं खोबरं वापरू शकता. मंद आचेवरच सतत हलवत हे आपल्याला हलकासा रंग बदलेपर्यंतच भाजून घ्यायचे. याचा रंग सुद्धा लगेचच बदलू शकतो, त्यामुळे सतत हलवत राहायचं. असा रंग आला की त्याच ताटामध्ये काढून घ्यायचं. इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे, त्यातलं 1 चमचा तूप पॅनमध्ये घेतलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये पाव कप बेसन भाजून घ्यायचं. बेसनचा कच्चा फ्लेवर पूर्णपणे निघून जायला हवा. त्यासाठी बेसनचे लाडू बनवताना आपण जसं बेसन भाजून घेतो तसंच आपल्याला तुपावरती हे परतून घ्यायचंय. त्यामुळे थोडं थोडं तूप घालून हलकासा रंग बदलेपर्यंत हे आपल्याला भाजून घ्यायचंय. तर इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे, यातलं 3 चमचे तूप बेसन भाजण्यासाठी वापरलं. बेसनला असा रंग आला की यामध्ये पुन्हा 2 चमचे तूप घालायचं आणि आता यामध्ये अर्धा कप गव्हाचं पीठ सुद्धा भाजून घ्यायचंय. या दोन्ही पिठामुळे मिश्रणाला बाइंडिंग खूप चांगलं येतं, त्यामुळे लाडू अगदी सहजपणे बांधता येतात आणि गोल गरगरीत बनतात. गव्हाचं पीठ सुद्धा थोडं थोडं तूप घालूनच भाजून घ्यायचंय. तिळाचा जो हलकासा उग्र असा फ्लेवर असतो ना, तो गव्हाच्या पिठामुळे बॅलन्स होतो. त्यामुळे हे लाडू बनवताना थोडंसं बेसन आणि गव्हाचं पीठ वापरायचं आणि महत्त्वाचं म्हणजे लाडूला यामुळे चव अतिशय छान येते. तर हे पहा, थोडं थोडं तूप घालून गव्हाचं पीठ भाजून घेतलेलं आहे. पिठाचा रंग पूर्णपणे बदललेला आहे, अगदी पेढ्यासारखा याला रंग आलेला आहे. आता ही दोन्ही पीठं त्याच ताटामध्ये काढून घेतली. इथे मी फक्त बदाम आणि काजूचा वापर केलेला आहे. तुमच्या आवडीचे कोणतेही ड्रायफ्रुट्स यामध्ये वापरू शकता. आता त्याच पॅनमध्ये 2.5 कप चिरून घेतलेला गूळ घेतलेला आहे. ज्या वाटीने तीळ मोजून घेतले त्याच वाटीने गूळ सुद्धा मोजून घ्यायचा. यामध्ये पाणी न वापरता 2 चमचे तूप घालायचं, म्हणजे गूळ वितळेपर्यंत तो करपणार नाही. आता मंद आचेवरच सतत हलवत गूळ फक्त वितळवून घ्यायचा. याचा कोणत्याही प्रकारचा पाक आपल्याला बनवायचा नाही. सतत हलवत राहायचं म्हणजे गूळ सुद्धा करपणार नाही. गुळाच्या एवढ्या प्रमाणात लाडू अगदी परफेक्ट गोड बनतात.
गूळ थोडासा गरम करून घेतल्यामुळे आणि विरघळवून घेतल्यामुळे लाडू खूप दिवस टिकायला मदत होते. तर गूळ विरघळल्यानंतर गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये भाजून घेतलेले सगळे जिन्नस घेतले. गरम असलेल्या पॅनमध्येच या सगळ्या गोष्टी चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. गूळ गरम असल्यामुळे व्यवस्थित यामध्ये मुरला जातो, त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा खूप सोपं पडतं आणि प्रत्येक लाडू चवीला सुद्धा एकसारखा आणि छान बनतो. आता यामध्ये 1 चमचा वेलची पूड घेतली आणि पुन्हा सगळं मिक्स करून घेतलं. हे सगळं मिश्रण एखाद्या मोठ्या ताटामध्ये पसरून ठेवायचं, म्हणजे पटकन थंड होतं आणि लगेचच आपल्याला ते वाटून घेता येतं. तर मोठ्या ताटामध्ये हे मी काढून घेतलेलं आहे, व्यवस्थित पसरून ठेवलं. 10 मिनिटे फॅन खाली सुद्धा ठेवू शकता, पटकन हे थंड होईल. आता यामध्ये तुम्ही थोडेसे शेंगदाणे सुद्धा भाजून वापरू शकता. तर 10 ते 15 मिनिटे हे मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. यामध्ये गूळ असल्यामुळे थंड झाल्यानंतर थोडंसं कडक होतं. थोडं थोडं मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं, 2 ते 3 वेळा व्यवस्थित फिरवून घ्यायचं आणि बारीक अशी पावडर मी करून घेतलेली आहे, म्हणजे लाडू मस्त दाणेदार बनतात. तर या पद्धतीने थोडं थोडं हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन या सगळ्याची पावडर करून घेतलेली आहे. यामध्ये सुकामेवा, खोबरं आणि तीळ असल्यामुळे मिक्सरचं भांडं गरम झालं की यातलं तेल रिलीज होतं आणि त्यामुळे याला छान ओलसरपणा येतो. छोट्या छोट्या गाठी तयार झालेल्या असतील तर हाताने सुद्धा चोळून फोडून घेता येतात. तर सगळी पावडर हाताने व्यवस्थित चोळून घेतली. आता लहान मोठे तुम्हाला आवडतील तसे याचे लाडू बांधून घेऊ शकता. पाक न बनवता अतिशय सोप्या पद्धतीने हे अतिशय पौष्टिक लाडू बनवून तयार झालेले आहेत. शेवटचा लाडू बांधेपर्यंत हे मिश्रण कोरडं पडत नाही, यातला ओलसरपणा तसाच राहतो आणि त्यामुळे लाडू बांधायला सुद्धा अतिशय सोपं पडतं. तर मस्त गोल गरगरीत हे तिळाचे लाडू बनवून तयार झाले. अतिशय पौष्टिक आहेत, यामध्ये वेलची पूड आहे त्यामुळे फ्लेवर सुद्धा मस्त येतो. अगदी लहान मुलापासून वयस्कर लोकांपर्यंत सगळेजण हे लाडू खाऊ शकतात, कारण अगदी मऊसूत आणि दाणेदार बनतात. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट हे लाडू घरातल्या सगळ्यांना खूप आवडतील. संक्रांतीला हळदी कुंकवाला सुद्धा या पद्धतीने हे लाडू बनवू शकता. गुडघेदुखी, कंबरदुखी, सांधेदुखी यासाठी अतिशय उपयुक्त, हाडांच्या मजबूतीसाठी अतिशय पौष्टिक लाडू बनवून तयार झाले.